खालापूर तालुक्यातील सावरोली खारपाडा मार्गावरील इसांबेवाडीमध्ये अतिसाराच्या साथीने खळबळ माजवली असून रविवारी तीन वर्षांचा सोहम तुकाराम वाघमारे याचा उलट्या जुलाबाच्या त्रासानं दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचं कुटुंब आसरेवाडी येथे वस्तीला गेले असताना रुग्णालयात पोहोचण्याआधीच त्याचा मृत्यू झाला. सोहमच्या मृत्यूनंतर लोह प्राथमिक आरोग्य केंद्रात चार महिला व दोन पुरुष असे सहा रुग्ण दाखल झाले. याशिवाय भिवपुरी आणि पेण येथील रुग्णालयांमध्येही दोन दोन रुग्ण उपचार घेत असून एकूण दहा व्यक्तींवर विविध ठिकाणी उपचार सुरू आहेत. इसांबे आदिवासी वाडीत आरोग्य विभागानं तत्काळ घरोघरी तपासणी मोहीम सुरू केली असून पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले गेले. वाडीतील जलपुरवठा योजना पाताळगंगा नदीवर आधारित असून नदीचे पाणी थेट उचलले जाते. खाजगी विकसकाकडून बसवण्यात आलेल्या जलशुद्धीकरण यंत्रणेच्या देखभालीविषयीही आरोग्य विभागानं स्पष्ट सूचना जारी केल्या. आरोग्य नियमांनुसार एका परिसरात पाचहून अधिक व्यक्तींना उलट्या जुलाबाची लक्षणं आढळल्यास अतिसाराची साथ घोषित केली जाते आणि त्यानुसार प्रतिबंधक उपाययोजना केल्या जातात. सध्या इसांबेवाडीत आरोग्य यंत्रणा सतर्क असून गावकऱ्यांमध्ये मात्र भीतीचे वातावरण आहे.
काय प्रकार झाला इसांबेवाडीमध्ये?
इसांबेवाडीमध्ये काल आम्ही गेलो असता तिथे आम्हाला तापा वेजे रुग्ण सापडले. कळलं आम्हाला हे ग्रामपंचायतीकडून असं असं पेशंट आलेत का तुमच्याकडे, तर आम्ही ओ पी डीमध्ये मी लगेच धाव घेतली. ओ पी डीमध्ये विचार असं ओ पी डीमध्ये एकही पेशंट नव्हता, म्हणून मंगळवारी लगेच मी माझ्या टीमसहित डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही इसांबे कातकरवाडीमध्ये गेलो. तिथे गेलो असता सर्वेक्षण चालू केला. प्रथम तर तिथे विचारलं पेशंट किती ॲडमिट आहेत. तिथे आम्हाला समजलं दोन पेशंट भिवपुरी इथे ॲडमिट आहेत रायगड हॉस्पिटलमध्ये, आणि एक पेशंट पेनला ॲडमिट आहे आणि एक पेशंट निरामेला ॲडमिट आहे. तसे समजता आम्ही पूर्ण अख्ख्या गावाचा सर्वे केला. त्याच्यामध्ये आम्हाला त्याच लक्षण चिन्हाचे चार पेशंट मिळाले. आम्ही तात्काळ लगेच त्यांना पी एस सी ते ॲडमिट केला, त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. बाकी सर्वेनुसार आम्ही सर्व ओ टी टेस्ट गावामध्ये आरोग्य शिक्षण दिलं, पाणी उकळून घालून पिया आणि इतर आरोग्य शिक्षण देऊन त्यांना सांगितलं स्वतःची काळजी घ्या आणि काय तसं वाटल्यास त्वरित दवाखान्यात द्या आणि आमची तिथे टीम कार्यरत आहे. आता
एका मुलीचा मृत्यू झालेला आहे का तीन वर्षाचा?
तीन वर्षाच्या मुलीचा मुलाचा मृत्यू झाला आहे तिथे. पण सर ते आम्हाला ते नंतर कळलं, काल सर्वेक्षणाला जाताना ते कळलं असं असं झालं आहे म्हणून. तर आम्ही तिथे सध्या ते आश्रयवाडी म्हणून ते ते बाल तिकडे गेलं होतं ते, त्यामुळे आम्हाला इथं ते कळलं नाही. आणि आश्रयवाडीला आपली तिथली टीम, आमची आरोग्याची टीम ते जाऊन तिथे सर्वेक्षण करून आली, त्यांच्याकडे पूर्ण माहिती घेऊन. त्यांना पण असं समजलं एक दोन उलट्या झाल्या आणि ते बाळ रात्री रात्रीपासून आजारी रात्री आजारी होतं आणि सकाळी नऊच्या दरम्यान ते दवाखान्यात जाताना ते मृत्यू झाला.
लक्षणं अतिसाराचीच होती का?
ते म्हणतात हो, उलटी जुलाबाचेच होते लक्षणं.
Janoday करिता मनोज कलमकर, खालापूर.